नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र मानसीला घेऊन घरी आलेला असतो. त्यानंतर आता भाकर तुकडा ओवाळून टाकायचा असतो, त्यामुळे गायत्री पुढे येते आणि इतक्यातच तेजस पुन्हा तिची मश्करी करू लागतो की काय नक्की बदल एवढा झाला आहे, शकुनी मामा अगदी फासे टाकायच्या ऐवजी भाकर तुकडे टाकणार आणि तेवढाच जोरजोरात हसू लागतो. तर आता त्याचा भाऊ पण त्याला म्हणतो, काय तेजस, आणि मानसी पण म्हणते जरा शांत राहा. त्यानंतर मात्र आता भाकर तुकडा ओवाळून टाकताना गायत्री मनाशी म्हणते की त्याची काही गरज पडणार नाही, तू आहे की घरामध्ये एवढं सगळ्यांना हसवण्यासाठी. आणि मनातल्या मनात म्हणतात दृष्ट तर माझीच लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर ती भाकर तुकडा टाकायला पुढे जाते आणि आबाला सांगते मानसीच्या पायावर पाणी टाक. यानंतर मात्र पुढे गेल्यावर आता तेजस मागे वळून बघतो, मला माहिती आहे काही झालं तरी यावेळेला मी तुमची नजर लागू देणार नाही. इतक्यात मात्र आता मानसीचं पिलो खाली पडतो तर ती उचलायला जाते, तर तेवढ्यात तिला त्रास होतो, तर तेजस मात्र ते उचलून देतो. दुसरीकडे मात्र रूममध्ये आल्यावर पुन्हा गायत्रीबद्दल चर्चा सुरू असते. तर असं कशाला बोलता आहे तुम्ही, असं मानसी म्हणते. तेव्हा तो म्हणतो, तुम्हाला काय वाटतं ती भंगारबाई सुधारणार आहे का, एकदम भंगारबाई आहे ती. आणि असं म्हटल्यावर त्याचे भावंडही हसू लागतात. इतक्यात मानसी पुन्हा त्याला ओरडते. तेवढ्यातच आता दरवाजाच्या बाहेर उभे असलेले तिची बहीण आणि तिचा नवरा ह्या दोघांचाही हात ओढून दोघे जणांना तेजस आतमध्ये आणतो. काय सांगायचं होतं ताईला, हेच सांगायचं होतं ना की मी काय बोलतो ते. आणि हे बघून आता तिथे बसलेल्या सगळ्यांना धक्का बसतो की गायत्रीने पुन्हा यांना सगळ्यांचं ऐकवण्यासाठी दरवाजाच्या बाहेर उभं केलं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तेजसचा मानसी हात पकडते आणि त्याला विचारते की तुम्ही मला म्हटलं होतं की आज कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणार आहे, मग सांगा आता काय आहे ते, मला माझ्या प्रश्नांचं उत्तर द्या. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.